आता गोटियाची भाजी करता.
ताई घोटियाची भाजी करते. फणसाच्या.
हा, आता गावसून आणलेलं ना.
हा.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज काहीतरी मस्त पाऊस पडता, तर पाऊस पडताना देखत तुमका माझ्या वाटी बघताच तुम्ही. आज सकाळ आता वाजले असत साडे दहा अकरा वाजले असत आणि पाऊस एकदम तुफान चालू असा, पडता कमी होता जास्त होता कमी, पण पाऊस चालूच असा आणि वरती पूर्ण काळोख केला नसा. तर आज आपण पाऊस पडता त्याच्यामुळे ठरवलं काहीतरी मस्तपैकी झणझणीत बनवूया. तर दीदीने सांगल्यान आज आपण मस्तपैकी कटवडो बनवूया, कारण की गावची आठवण म्हणजे कटवडो असता. कणकवलीत जर तुम्ही कधी गेला असाल तर एक नंबर कटवडो मिळता. म्हणजे एस टी स्टँडच्या अपोजिट साईड एक वडापावलो असा, खूप जुनो असा, त्याच्याकडे कटवडो मिळता आणि एकदम जबरदस्त झणझणीत असा आणि वडो पण मोठं असा. तर तुम्ही जर कणकवलीत खाला असाल तर आमका नक्की कळवा. आणि आज आपण बनवतो कणकवलीचो फेमस कटवडो. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया की तयारी कुठपर्यंत येईल. सकाळपासूनच काय ना काहीतरी चालू असा आणि पाऊस चालूच असा, त्याच्यामुळे एकदम प्लॅन जोरात असा. तर आता आपण किचनमध्ये जाऊया आणि बघूया कटवड्याची तयारी कुठपर्यंत येईल. घेतला सगळं घेतलं? हे कशाला घेतलं?
हे घेतलं पप्पांसाठी.
काय ते कांटोली?
हा.
चला मी हे दुर्वा इकडे वा बरं. तर चला मंडळी, खाली इलेलो आणि दणदणीत पाऊस इलो आणि मी ऍक्च्युली थांबलेलो आहे. ए पळू नको, मी थांबलेलो आहे साईडीक आणि दीदी आणि दुर्वा भाजी आणून गेलेले. तर आता एवढं पाऊस पडता काय विचारू नका. आणि आजचा प्लॅन एकदम डन असा, कटवडो स्पेशल कणकवलीचो. तर आता पहिले पावसातून घरी जाऊया आणि मग हे कटवडो बनवूया.
गाडीला
चला, दणदणीत पाऊस येत आहे एकदम. चल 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 चल, सगळं पाणी तुंबला सगळ्या रस्त्यात आणि रस्त्याची परिस्थिती बेकड असा उलव्यात.
पाणी जातील उडवून आपल्यावरती.
तर सगळे किचन मध्येच अडकले असत, काय खरा नाही. दाखव का दीदी?
इकडे इकडे.
हा दीदी, आज आपण काय बनवतो स्पेशल?
स्पेशल कणकवलीचा आमचा फेमस कटवडा.
कटवडा.
त्यासाठी बटाटे उकडले आहेत आणि आता ते स्मॅश करते.
हम्म.
आणि वाटण आहे, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करायची आहे, ती याच्यात लागणार आहे.
आणि आणि त्याच्यावर कट कटसाठी कट आणि वडा म्हणजे काय असतं सांग जरा.
म्हणजे वडा असतो आपला आणि हा बटाटा वडा आणि उसळ करायची आपली कडधान्याची झणझणीत.
हम्म, बटाटा वडा, झणझणीत उसळ.
त्याच्यासाठी आता हे आम्ही कडधान्य उकडत ठेवले झाले आहेत ऑलमोस्ट.
हा, आणि त्याच्यावर पाव.
हे झालं की त्याच्यावर पाव.
गावच्या पावाला चव जरा वेगळी असते, पण आता आपण ह्याचे नवी मुंबईचे पाव खाऊया त्याच्यावर.
हो. हा.
तर वड्याची तयारी चालू असा, ह्याच्यात कडधान्य उकडून ठेवलं नसा आणि दुर्वा वड्याचो मसालो बनवता.
हा.
तर आता सगळा रेडी झाल्यानंतर आपण बघूया की कट वडव कणकवलीचो कसो बनता.
हा.
मंडळी एकदम झणझणीत वास सुटलो, तो बघून मी इलय की काय बनता. हा फोडणीचो वास येता. तर दीदी काय काय टाकलं ह्याच्यात?
आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली, कढीपत्ता टाकला, जिरं मोहरी टाकलं आणि थोडीशी हळद टाकली.
एवढा सगळा टाकल्यानंतर एकदम झणझणीत मिश्रण झाला आणि <coughs> ठसकेदार वास आहे एकदम. ह्याच्यात बटाट्याची भाजी,
बटाटे बटाटा उकडलेला.
बटाटी सॉरी उकडलेलो बटाटो, समजून घ्यावा माका जरा
नवीन असेल.
नवीन असं आहे. आणि हैसर दुर्वा कांदो कापतोय. हा किती हे किती साठी? हो, गावच्या आटळ्यांची भाजी स्पेशल.
आटाळ्यांची भाजी.
आम्ही गावसून आईन आता येताना पावसाळ्यात गेलेले आहे तेव्हा आठळे आणलेल्या, तर मस्तपैकी ठेवलेले. फायनली आठळ्यांची भाजी खाक मिळतली आपणाक. आज एकदम मेनू कणकवली स्पेशल असा एकदम आठळ्यांची भाजी आणि कणकवलीचं स्पेशल कटवडो. तर दोन्ही पण मेनू तुमका बघूक आवडतले आणि माका खाऊक आवडतले. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एकदम जबरदस्त मेनू आजचो. आता ह्याच्यानंतर दीदी प्रोसिजर काय आहे? क- कट कट बनवायचं आणि वड्यानंतर मग गरमागरम.
आता हे कट बनवूया. हा, गरमागरम. येस.
तर मग तवसर मग आटाळ्याची भाजी पण बनतली हा. तर आता होऊन देत तयारी, मग आपण येऊया परत बघू. वास इलो की माका कळताच, वास येऊन वास इलो की मी येतोय परत. ठीक आहे, चला.
ठीक आहे.
हम्म? हम्म?
हम्म. आता मिसळ फोडणीला घालतोय, त्याच्यासाठी चालू आहे.
हम्म.
लसूण घातली.
तर म्हणजे आता कटाची तयारी म्हणजे उसळची तयारी, उसळची तयारी चालू झाली हा.
मिसळची तयारी चालू, उसळची. हा,
बटाट्याची भाजी बनली असा, कढीपत्ता लसूण म्हणजे अजून मिसळ मसाला.
मिसळ मसाला, सुहानाचा सुहानाची सुहानाचा मिसळ.
सुहाना नाही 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 आम्हाला ऍड नाही केलाय सुहानाने. सुहानाने आम्हाला प्र स्पॉन्सर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही एक मिसळ मसाला टाकतोय एक्स वाय झेड.
म्हणजे मी सांगते रे. एक्स वाय झेड ऑफिस.
तुम्हाला आवडेल तो, तुमच्या आवडीचा.
तुमच्या आवडीचा टाका कुठलाही. आणि लाल तिखट टाक
फक्त इच्छा करा की तुमचो वडो कणकवलीचो बनतलवा, मागे बनतलवा.
थोडीशी
ला ह्यो मालवणी मसालो, लाल तिखट आहे काय?
लाल तिखट. हम्म.
ओके. आणि ह्यो मिसळ पाव, मिसळचो मसालो.
मिसळ मसाला.
त्यानंतर हे सगळे कडधान्य उकडून घेतलेली होती.
त्याच्यात सगळा हिला वाटाणे, चणे, मटकी विटकी सगळं
तुम्हाला जे हवं ते उकडू शकता, मिसळसाठी वापरू शकता.
चवीनुसार.
चवीनुसार म्हणजे म्हणजे असं तुम्हाला हवं ते करू शकता. आम्हाला जे मिळालं अवेलेबल झालं ते आम्ही केलं असं.
ओके,
मूग मटकी काय काय लोक चणे घालतात, काय काय लोक वाटाणे घालतात, काय काय लोक मूगच मटकी घालतात. आता ह्याच्यामध्ये वाटण जाणार.
पुढे
वाटण तिथे आहे, थांबा थोडंसंच आहे.
चांगला वास आला रे मिसळच्या मसाल्याचा.
सुरी सुरीने करूया ना, सुरीने.
ह्याच्या आता वाटण टाकूचा असा
हा
रचलाय बेसन आणि हळद.
बेसन, मीठ आणि बेसन, हळद आणि मीठ.
चला मंडळी, वडे थापले जातात, त्याचं वडापाव पण खाऊ शकतो आणि कटवडा उसळ खाऊ शकतो, ज्याचो त्याचो आवडीचो प्रश्न असा.
आणि मिसळ पण तयार आहे, म्हणजे उसळ.
उसळ उसळ पण तयार झाली आहे.
आता आम्ही हे वडे तळणार.
वडे तळतलो आणि बेसन रेडी केल्याने असा. म्हणजे एकदम जबरदस्त पाऊस पडता आणि हयसर आई आता गोट्याची भाजी करता.
ताई घोटियाची भाजी करते फणसाच्या.
हा, तर गावसून आणलेलं ना.
हा, आता ह्याच्यात फोडणीला तेल टाकले, त्याच्यात अं, कांदा टाकला, टोमॅटो टाकला आणि लाल तिखट आणि आपला मालवणी मसाला टाकला आणि नंतर त्याच्यात घोटियो टाकले.
हा हा, पाणी.
आता ह्याच्यात पाणी ओतणार जरा आणि शिजत ठेवणार, शिजत ठेवणार. खोबरं जरासं टाकलंय.
चला मग गोट्याची भाजी बनल्यानंतर बघूया. तवसर आता बाकी वडापाव वगैरे बनतलो. वडू
चांगला ना, चांगला ना.
वडू तळतले असं. तर मंडळी मस्तपैकी गरमागरम वडे तळूचा कार्यक्रम चालू झालो असा. आणि ह्यो कट असा आणि पाव खय हयसर पावाची लादी आणलं. तर आज मस्तपैकी कटवडे कटवडे आणि पाव खाऊचे आज कार्यक्रम असा. दणदणीत पाऊस पडता बाहेर, हैसून दिसणार नाही.
गरम गरम वडे,
दणदणीत पाऊस पडता
गरमागरम वडे.
आणि त्याच्यावर गरमागरम कटवडा. तर जेवू केव्हा मी जेवून सांगताय तुमका किती मस्त झालो. वासच एवढं जबरदस्त येता. आणि हैसर दुर्वा उसळीसाठी कांद्याची सोय करता, म्हणजे कटवडा उसळ कांदा टाकून त्याच्यावर पाव खातलो.
तर आजचो एकदम पावसाळ्याचो एकदम पावसाळी बेत, मस्त बेत असा. तर आता वडे तळून देत, मग भेटूया. चला
पुन्हा हवं तर
तर मंडळी चला आता कटवड वाढूची तयारी चालू झाली आहे.
भाजी दाखव.
वडे रेडी झाले असत. फरसाण, जय श्री फरसाण.
ही बघ.
आठळ्यांची भाजी स्पेशल गावची आणि गोटियांची भाजी, फणसाच्या बियांची भाजी म्हणजे.
गोटियांची. हा.
तर आणि आता बाकीचं कटवड वाढून मग जेवूक बसूया.
चला.
चला मंडळी, आई पप्पांनी आता कटवडो आणि पाव घेतल्यानी असा. ताई कशी झालंय उसळ, कशी झाली आहे? पप्पा कणकवलीची आठवण आहे की नाही? कणकवलीचा कटवडा.
हो, कणकवलीचा फार सुंदर झाला.
हा, तर आता कटवडा आई पप्पा खातात, त्याच्यानंतर मग आपण जेवूया. ताई चांगला आहे? छान, व्हेरी गुड. तर चला मंडळी, तर मंडळी मस्तपैकी कटवडो खाऊ घेवा. कटवडा, फरसाण, कोथिंबीर, कांदा, वडा आणि ही उसळ. तर पाव खाया, पाव दे. तर मंडळी टेस्ट करून सांगते तुमका कसं झालं. वडो घेऊया थोडंसं तोडून मस्तपैकी, आणि फरसाण आणि कांदो. हम्म, मस्त आला. हम्म? चला मग आता जेवताय आणि मग भेटताय.